Kolhapur आतील विक्रमनगरातील दोन तरुणांनी बेकायदेशीर रिव्हॉल्वर बाळगल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. या पथकातील कर्मचाऱ्यांनी छापा टाकून सद्दाम गुंडवाडे, प्रथमेश पाटील यांना अटक केली. चौकशीमध्ये त्यांनी ही रिव्हॉल्वर शिंगणापूरच्या संजय पाटील यांच्याकडून घेतल्याची माहिती मिळाल्यानं त्यालाही अटक करण्यात आली आहे. रिव्हॉल्वरसह एकूण 1,21,000 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांच्या गोपनीय बातमीदाराकडून विक्रमनगरातील दोन तरुण बेकायदेशीररित्या पिस्तूल बाळगत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकातील निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह कर्मचाऱ्यांनी टेंबलाईवाडी इथं सापळा लावला. तिथं छापा टाकून पोलिसांनी सद्दाम गुंडवाडे, प्रथमेश पाटील या दोघांना अटक केली. रिव्हॉल्व्हरबाबत त्यांच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर त्यांनी शिंगणापुरातील संजय पाटीलकडून ही पिस्तूल घेतल्याचं सांगितलं. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता पिस्तूलचा परवाना वर्षापूर्वीच संपल्याचं समोर आलंय. त्यालाही अटक करण्यात आली असून रिव्हॉल्व्हरसह 1,21,000 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं.